डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिवस आहे. आज देशभरात बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं जात आहे. बुलढाणा जिल्ह्यात सकाळी सहा वाजल्यापासून बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यास सुरुवात झाली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत त्यांनी मिळवून दिलेल्या हक्क आणि अधिकारांमुळे हा सर्वसामान्य गरीब वंचित घटकाला जगण्याचे बळ मिळत असल्याच्या भावना अभिवादनकर्त्यांकडून व्यक्त होताना पाहायला मिळत आहे.
च्या राष्ट्राला भारतीय संविधान देऊन खऱ्या अर्थानं लोकशाही प्रदान करणारे तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काही दिलं ते असं सर्व महान आहे आणि या त्यांच्या कार्याची आठवण म्हणून आम्ही Khamgaon येथील सर्व आंबेडकरी चळवळीतील अनुयायी दरवर्षी अगदी सकाळी सहा वाजता बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आम्ही दरवर्षीच येत असतो. ज्या महापुरुषाने आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र असा बदल केला, माणूस म्हणून जगण्याचा आपला आपणास अधिकार दिला, या देशातल्या सर्व रंजल्या गांजल्या उपेक्षित लोकांचं जीवन समृद्ध करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तह हयात केलं. भारतीय संविधान देऊन त्यांचे सर्व अधिकार व हक्क अबाधित ठेवले. अशा महापुरुषांना बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी अगदी सकाळी पाच ते सहा वाजेपासून आमची या ठिकाणी दरवर्षी लगबग चालू असते. यावर्षीसुद्धा आपण बघत आहात मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विविध चळवळीचे, विविध आंबेडकरी संघटनांचे, विविध ओबीसी संप्रदायाचे, वारकरी संप्रदायाचे लोक या ठिकाणी आमच्याबरोबर येत असतात. आम्ही आम्ही सर्वानुमते या ठिकाणी बाबासाहेबांच्या कार्याला अभिवादन करतो.
या देशाला महान असं संविधान देणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. अशिक्षित देशाला सुशिक्षित करण्याचं काम महामानव डॉक्टर आंबेडकरांनी केलेलं आहे. आज त्यांच्या चरणी नतमस्तक संपूर्ण जग हे नतमस्तक होत असतं, कारण त्यांनी केलेल्या कार्याची उपकाराची जी फेड आहे ती करण्याचा आजचा दिवस असतो. डॉक्टर बाबासाहेबांना आम्ही दरवर्षी या ठिकाणी सहा वाजता अभिवादन करण्यासाठी येतो. विविध क्षेत्रातील मान्यवर अनुयायी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ या देशातीलच नव्हे तर जगातील जो अडलेला नडलेला वंचित आणि परिघाबाहेर असलेला, ज्याचं अस्तित्व नाकारलेला असा जो समूह आहे त्यांच्यासाठी ऊर्जा स्तोत्र आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तमाम वंचित उपेक्षित स्त्रियांसह सर्व समूहातील घटकांना त्यांचं जीवन कशा पद्धतीने उत्कर्ष होईल आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं आयुष्य मनुष्य म्हणून कशा पद्धतीने अधोरेखित होईल यात असली यासाठी अतोनात अशा कष्ट केलेले आहेत. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानव वंशशास्त्रज्ञ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्थतज्ञ शास्त्रज्ञ, विविध पैलूंवरती बाबासाहेबांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. आजपर्यंत बाबासाहेबांची जी खरी ओळख जी आहे ही या देशातील संपूर्ण सुशिक्षित समूहामध्ये गेली नाही आहे, परंतु आता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चौफेर व्यक्तिमत्व कशा अर्थाने या देशातील सर्वांगीण समूहासाठी उपयोगी आहे या अनुषंगाने अभिवादन करण्याकरिता दरवर्षी आम्ही येतो आणि निश्चित रूपाने ऊर्जा घेऊन या ठिकाणाहून जातो.
नमस्कार मंडळी, माझं नाव सरिता राहुल सावंत, मी रोहना येथील ने रहिवासी आहे. आज सहा डिसेंबर आपण सर्वांना माहीत आहे, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आजच्या दिवशी त्यांना मा महिलांना, स्त्रियांना हक्क दिले, त्यांच्या स्वतःचे हक्क निवडून दिले आणि आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. त्यांची त्यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे म्हणून आम्ही आज त्यांना अभिवादन करायला आलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.